नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मार मित्रांनो.
नमस्कार.
आज आपल्या इथं दोन शेतकरी आले आहेत, तर आपण त्यांना विचारूया त्यांचं गाव. तुमचं गाव कोणतं?
कोबापूर, गंगापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा.
मुसाफा जिल्हा.
सुरेश गुलचंद मैर.
हां, तर तुमच्याकडे झाडं किती आहे?
माझ्याकडंच प पन्नास झाडं नेऊ राहिलो मी.
आणि वावरात झाडं किती आहे?
आता सध्याला सहाशे पहिले.
झाडाची क्वालिटी कशी आहे?
एकदम प्युअर, नंबर एक आहे.
ठीक आहे, तर आपण दुसऱ्या शेतकऱ्याची द्या. तुमचं नाव?
शिवाजी रामभाऊ साधे.
तुम कोणतं गाव?
दिघी. ते दिघी दिघी.
डिगी.
दिघी, गंगापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा. सहाशे झाडं आहे.
ठीक आहे, तर झाडाची क्वालिटी कशी आहे आपली इथली?
नंबर एक आहे.
तर हे दोन्ही शेतकरी डिगी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आले आहेत.
हां.
तर बघूया हे झाडं पाहून यांना आपण प्रश्न विचारू का, झाडाची क्वालिटी कशी आहे?
एकदम नंबर एक आहे.
हं.
नंबर एक.
यावंच लागतं.
हो.
हं.
धन्यवाद.